नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी का जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरात कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत कचऱ्याचे साम्राज्य कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात कल्याण परिसरातील बल्ली रोड दुर्गाडी किल्ला परिसर डोंबिवलीतील सत्तावीस गावातील सागाव स्टार कॉलनी आज देवातही कचरा संकलन होत नाही अतिरिक्त आयुक्त यांना याबद्दल विचारले असता त्यांनी सांगितले की आपण कचरा उचलण्याचे आदेश दिलेले आहेत मात्र पुन्हा कचरा उचलल्यानंतर कचरा टाकला जातो दरम्यान खाजगी सुमित कंपनीला दिलेले काम काही प्रभावात सुरू झाल्यात मात्र या सर्व कामांना वेळ लागतोय मात्र पावसाचे दिवस असल्याने पसरत असल्याने नागरिक हवालदिल झालेत मात्र नागरिकांनी सुद्धा ओला कचरा सुका कचरा वेगळा करून पालिका कर्मचाऱ्यांना केले आहे कारण स्वदृष परिस्थिती आहे त्याच वेगवेगळे प्रादुर्भाव आताच आपण दाखवलेले फोटोज मी बघितले आपण दाखवलेले जे फोटो होते ते बेसिकली सी वॉर्डचे फोटोज आहेत तर सी वॉर्डमध्ये आपली जी एलआरसी आहे किंवा कलेक्शन अँड ट्रान्सपोर्टेशनची जी सिस्टीम आहे तर ती सेकंड फेज मध्ये आपण आपण काम करत असतो त्यामुळे सकाळच्या वेळेस कुठे काही गार्बेज गार्बेजेबल पॉइंट जमा झाले असतील था। पण आपली यंत्रणा दुपारहून ते कलेक्ट करतं त्या सोबतच रात्रीसुद्धा आपली सी वॉर्डमध्ये एल आर सी फिरते आणि जिथे जिथे कचरा गोळा झालेला असतो रात्रीतनं पण तो उचलण्यात येतो तर होऊ शकतं सकाळच्या वेळेस कुठे कचरा पडला असेल पण ते दुपारच्या सत्रात आणि रात्रीच्या सत्रात आपण सगळा कचरा उचलून तर अशा ठिकाणी कुठल्या काही तक्रार आली असतील तर आपण आमच्या सीएल सीएसआय सांगून आपण ते कचरा जो असेल तसं पॉईंट तो क्लिअर करण्यात येईल आजूबाजूचा जिथे चिकन मटन सेंटर असेल त्यांना पण आम्ही जाऊन सांगू की बाबा तिथे न टाकता आमची गाडी फिरत असते स्पेशल त्याच्यात तो कचरा टाकायला पाहिजे मध्ये असेल कचरा आता जे डोंबिवलीचा भाग आहे किंवा गावांचा भाग आहे तिथे सात वॉर्ड मध्ये आपण सुमी तेलको कंपनीला आपण दिलेला आहे त्यापैकी दोन वॉर्ड सुमी तेलको कंपनीने टेक ओव्हर केलेले येत्या काही दिवसांमध्ये उर्वरित आपले पाचवी वॉर्ड ते डेकोर करतील हा बेसिकली ट्रान्झिशनचा फार फेज आहे सेवन वॉर्ड मध्ये या चा फेज मध्ये होऊ काही कचरा किंवा गार, गार, ट्रान्सिशनच्या आपले असतील तर आपण ते क्लिअर करून घेऊया डेफिनेटली तर या शहरातील महत्वाच्या घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आयकॉन दबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही सोबत, तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद